नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपलं स्वागत.
इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेमध्ये महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. बदलत्या काळानुसार स्त्रियांनी न डगमगता समर्थपणे आपल्या जबाबदारी आणि कर्तव्य पार पाडावीत. महिलांनी स्वतः आपल्या सबलीकरणासाठी जागरूक राहावे असे मत ज्येष्ठ विधिज्ञ ॲडव्होकेट नीलिमा वर्तक यांनी व्यक्त केले. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेतर्फे आयोजित जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे म्हणून त्या बोलत होत्या. याप्रसंगी इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे, सदस्य निरूपा कानिटकर, इंद्रायणी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, बी फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय आरोटे, डी फार्मसी महाविद्यालयाचे प्राचार्य गणेश शिंदे, अभियांत्रिकी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर रुपेश पाटील, उपप्राचार्य एस पी भोसले आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक सदस्य निरूपा कानिटकर यांनी केले. महिलांनी भ्रामक जगाचे अनुकरण न करता स्वतःच्या विचारसरणीचा अवलंब करीत वर्तन करावे व आपले छंद जोपासत शरीर स्वास्थ्य जपावे असा सल्ला यावेळी सौ कानिटकर यांनी दिला. आपल्या अध्यक्षीय भाषणात चंद्रकांत शेटे म्हणाले की, कर्तृत्वाच्या जोरावर महिलांनी प्रगतीची उंच भरारी घेतली पाहिजे. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेच्या सर्व महिला अध्यापिकांना पालक म्हणून आपण सदैव सोबत असण्याचा आश्वासक सल्ला यावेळी श्री शेटे यांनी दिला. इंद्रायणी विद्या मंदिर संस्थेचे अध्यक्ष रामदासअप्पा काकडे यांनी या कार्यक्रमात शुभेच्छा दिल्या. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे यांच्या मार्गदर्शनातून कार्यक्रमाचे उत्तम नियोजन सर्व प्राध्यापकांच्या मदतीने करण्यात आले होते. या प्रसंगी विविध विभागांचे विभाग प्रमुख, प्राध्यापक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापिका डॉक्टर अर्चना जाधव व प्राध्यापिका राधा गुहाड यांनी केले तर आभार प्राध्यापिका हुलावळे मॅडम यांनी मानले.
सगळ्यांना महिला दिनाच्या शुभेच्छा देऊन आपण आज आमच्या आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करावी. दरवर्षी आपल्याकडे महिला दिन खूप उत्साहाने आपण साजरा करतो, परंतु दरवर्षीची जी माझी एक खंत असते की महिला दिनाच्या नुसत्या शुभेच्छा आणि त्याचं सेलिब्रेशन किंवा तो साजरा करणं या दोन्ही शब्दाला माझा विरोध आहे. कारण महिला दिनाच्या ज्या शुभेच्छा आहेत ना त्या एक दिवसाच्या असाव्यात असं मला वाटत नाही. महिला दिन आपण साजरा करतोय कारण ज्या वेळेला खरोखर महिलांची परिस्थिती चांगली नव्हती, समाजामध्ये स्थान नव्हतं, त्यांना कुठल्याही निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग नव्हता. म्हणजे मूळ माझा उद्देश असा आहे की स्त्री पुरुष समानता म्हणजे एकमेकांवरचं वर्चस्व नाहीये, तर निर्णय प्रक्रियेमध्ये त्या बाईला स्थान मिळावं.
आज प्रत्येक स्त्री हे कधी ना कधीतरी अनुभव घेते की ज्या वेळेला घरातले किंवा इतर मोठे निर्णय घ्यायची वेळ येते त्यावेळेला बायकांच्या निर्णयाला, बायकांच्या मताला खूप कमी प्राधान्य दिलं जातं. आणि जोपर्यंत ही निर्णय क्षमतेतली इक्वॅलिटी येत नाही तोपर्यंत स्त्री पुरुष समानता ह्या शब्दाला काही अर्थ नाही. स्त्रीला तिचे निसर्गाने काही गोष्टी बहाल केलेल्या आहेत, पुरुषांना निसर्गाने काही गोष्टी बहाल केलेल्या आहेत. त्यामुळे स्त्रीवादी भूमिका किंवा पुरुषवादी भूमिका किंवा पुरुष विरोधी भूमिका हा शब्दच अस्तित्वात नाहीये खरं सांगायचं तर.
शिक्षण म्हणजे फक्त परीक्षा पास होणं नाही, शिक्षण म्हणजे आजूबाजूच्या समाजातून आपण काय शिकू शकतो आणि आपण काय हे करू शकतो, हे खरं शिक्षण आहे. हे शिक्षण आपण जाणून घेतलं पाहिजे. नुसतं आपण फक्त स्त्री पुरुष समानता आहे आणि म्हणून आपण खूप मोठे आहोत असं म्हणून चालणार नाही. मला आपल्याला एक परत एकदा आठवण करून द्यायची आहे की मी मगाशीच तुम्हाला सांगितलं की आपल्या भारतीय उपखंडाने जितके काही स्त्री राज्यकर्ते दिलेले आहेत आधुनिक काळामध्ये, मागच्या काळातलं सोडून द्या तुम्ही, तितके दुसऱ्या कुणीच दिलेले नाही. इंग्लंडमध्ये.
पूर्वीची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती फार बदल झालेला आहे. राजकीय क्षेत्रामध्ये पुढच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये तेहतीस टक्के महिला लोकसभेच्या सभागृहात दिसतील अशा प्रकारचे नियोजन आपल्या पंतप्रधानांनी केलेलं आहे. साधारणपणे लोकसभा आणि विधानसभा हे चित्र पुढच्या सार्वत्रिक निवडणूक दिसेल. नगरपालिका क्षेत्रात, कॉर्पोरेशन क्षेत्रामध्ये आताच तेहतीस टक्के आरक्षण आहे. जवळजवळ पन्नास टक्के महिला निश्चितपणे राजकीय क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. आपण शैक्षणिक क्षेत्रात काम करतोय. शैक्षणिक क्षेत्राचे चित्र जर आपण पाहिलं, संपूर्ण देशामध्ये पंच्याहत्तर टक्के महिला शैक्षणिक क्षेत्रामध्ये अग्रेसर आहेत. खऱ्या अर्थाने तुम्ही पुढचा देश घडवण्यासाठी, विद्यार्थ्यांना घडवण्यासाठी, नागरिकांना घडवण्यासाठी काम करताय. अतिशय चांगल्या प्रकारचं चित्र आहे. आणि हे सगळं करत असताना आपण शहरी भागाचा विचार करतो, ग्रामीण भागात देखील पुरुषांच्या बरोबर महिला शेतामध्ये काम करतायत आणि घर कुटुंब चालवण्याचा कसोशीने प्रयत्न करतायत. खऱ्या अर्थाने ह्या देशामध्ये पुरुषाबरोबर महिला देखील अग्रेसरपणे प्रत्येक क्षेत्रामध्ये काम करतायत. सर्व क्षेत्रात घ्या, आपण वाचतोय, निरनिराळ्या ठिकाणी अनुभव घेतोय. तेव्हा रोजच महिला दिन साजरा झाला, पुरुषांना काही हरकत नाही, रोज महिला दिन साजरा करा. तुमचं कौतुक झालं पाहिजे, निश्चितपणे कौतुक झालं पाहिजे. पुन्हा एकदा ह्या जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने तुम्हा सर्वांना शुभेच्छा व्यक्त करतो आणि सांगतो.
कृपया आपण माझ्या चॅनल व पोर्टलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे.